त्या देवतांचे ग्रुप आहेत आणि त्या फूड चेन सांगतात.
ओके.
म्हणजे उदाहरणार्थ मिस्टर शंकर अँड फॅमिली. शंकरजी बसलेत नंदीवर, त्यांची पत्नी बसले वाघावर, त्याचा डोळा त्या नंदीवर आहे. शंकरजींची दोन मुलं, एक गणपती आणि दुसरा कार्तिकेय.
कार्तिकेय.
गणपती बसलाय उंदरावर, शंकराच्या गळ्यातला नाग त्याच्यावर लक्ष ठेवून आहे, आणि कार्तिकेय बसलाय मोरावर, त्याचा डोळा त्या सापावर आहे.
उंदरावर. मोरावर. सापावर आहे.
This is a food chain. Not only food chain, शंकराने काय प्यायलंय तर हलाहल प्यायलं, ते विष आहे.
हां.
त्याच्या शंकराला जी पत्रे व्हायची ते सगळी विषनाशक आहे. थ्रोट इन्फेक्शन कंट्रोल करणार आहे, बेल थ्रोट इन्फेक्शन कंट्रोल करणार आहे, गुळवेल थ्रोट इन्फेक्शन control करणार आहे.
थ्रोट इन्फेक्शन, येस.
बेलाचा काढा घेतला, कोविड गेला. गणपती खादाड आहे, त्याच्यात त्याला पोटाचे विकार आहे, त्यात नागिण आहे, नागिणीचं औषध दुर्वा आहे, त्यात जो जास्त जेवतो तो गणनायक आहे, वेळ मिळायचा खाणार, वेळ नसेल तर लढणार.
लढणार.
ही जी कला आहे ती जीवनशैली आपण डोळ्यासमोर ठेवली. त्या देवतांना स्वरूप आहे, राग आहे, लोभ आहे, देवतांना परमेश्वर व्हायचं आहे. शंकर तपश्चर्या करतोय, कोणाची? मी शंकराची करतोय. शंकर कोणाची करतोय?
हा प्रश्नच पडत नाहीये. <chuckles>
ती परमेश्वराची करतोय. परमेश्वर निराकार निर्गुण सगळीकडे आहे.